News twenty four ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा. नमस्कार, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. Ahmednagar येथे पंडित दीनदयाळ परिवार प्रतिष्ठान, पंडित दीनदयाळ पतसंस्था व सुरभी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने सुरभी हॉस्पिटल येथे सर्व रोगनिदान महाशिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जिल्हा संघचालक वाल्मिक कुलकर्णी, व्यासपीठावर पंडित दीनदयाळ पतसंस्थेचे संस्थापक चेअरमन वसंत लोढा, सुरभी हॉस्पिटलचे चेअरमन अनिरुद्ध देवचक्के, दीनदयाळ परिवार प्रतिष्ठानचे अध्यक्ष धनंजय तागडे, महासचिव बाळासाहेब भुजबळ, वैद्यकीय संचालक डॉक्टर वैभव अजमेरे, माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्यासह तज्ज्ञ डॉक्टर आदी मान्यवर उपस्थित होते. या शिबिरात सातशे पन्नास रुग्णांनी आपला सहभाग नोंदवला. या शिबिरात नगर शहर, सावेडी उपनगर, भिंगार, केडगाव, सिद्धार्थनगर, पटवर्धन चौक आदी परिसरातून रुग्णांनी या शिबिराचा लाभ घेतला. दीनदयाळ परिवार प्रतिष्ठान आणि सुरभी हॉस्पिटलचा उपक्रम अतिशय स्तुत्य असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या महत्त्वाकांक्षी आयुष्मान भारत योजनेतील उद्दिष्टांची पूर्तता करणारा आहे, असं गौरवोद्गार राज्याचे महसूल मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी काढले.
अनेक दुर्दैवी मृत्यू झाले जे काही आपण थांबू शकत नव्हतो. त्यानिमित्ताने एक गोष्ट घडली की औषध उपचारामध्ये किंवा हेल्थकेअरमध्ये, पायाभूत सुविधांमध्ये फार मोठी गुंतवणूक वाढली आणि तीच गुंतवणूक आता आपल्या सगळ्या पेशंटला, रुग्णांना त्याची मोठी आता मदत होणार आहे. मला या निमित्तानं पुन्हा एकदा पंडित दीनदयाळ प्रतिष्ठानचं वसंतरावांचं अभिनंदन करायचं आहे. हेल्थ कार्ड सुरू केले त्यांनी आज. ते फक्त सभासदांकरता आहे मला वाटतं, बरोबर ना? म्हणजे आम्हाला मिळणार नाही. ऑनररी मेंबरशिप दिली पाहिजे. ऑनररी मतदारसंघाचे अधिकार ठेवू नका, फक्त ऑनररी ऑनररी मेंबरशिप ठेवा. ही चांगली कल्पना आहे, कारण आपल्या स्वतःच्या संस्थेच्या सभासदांच्या प्रती असणारं जे दायित्व आहे ते आज वसंतरावनी पुन्हा एकदा सिद्ध केलेलं आहे. कारण पंडित पंडित दीनदयाळांच्या नावाने सुरू केलेली पतसंस्था सुद्धा आहे, त्यांच्या विचारावर आधारित जे काम करता येते, कारण त्याचं एक वेगळं त्यांना वेगळं खरं म्हणजे अभिनंदन त्यांचं केलं पाहिजे. आणि म्हणून आज या सर्व रोग शिबिराच्या निमित्तानं त्यांनी घेतलेला पुढाकार, सुरभी हॉस्पिटल अडून घेतलेला पुढाकार निश्चितपणे नेहमीच्या शिबिराच्या माध्यमातून नगरकरांची, गरीब रुग्णांची सेवा निश्चितपणे होत राहील. वाल्मिकरावांनी जी अपेक्षा व्यक्त केलेली आहे, संघाच्या बरोबरीनं या सेवा क्षेत्रात, काम वैद्यकीय क्षेत्रात काम करताना सुरभीने काम करावं, डॉक्टर विखे पाटील फाउंडेशनने काम करावं. निश्चितपणे आपण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मला वाटतं अडचण येऊ नये. आपण त्या कामाला लगेच सुरुवात करू अशी मी आपल्याला खात्री देतो. पुन्हा एकदा मनापासून वसंतरावांना, अनिरुद्धांना आणि त्यांच्या सर्व सुरभीच्या टीमला मनापासून धन्यवाद देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.